अहो.
काय गं अर्पिता?
ही मोकार फिरणे म्हणजे काय असते हो?
तुला माहित नाही?
नाही, माहित नाही म्हणून तर विचाराली.
बर, ऐक मग अर्पिता.
हम्म.
ज्या वेळेस मी कॉलेजमध्ये होतो बरं का, बारावीला कॉलेजमध्ये होतो बरं का, मग अं,
हम्म. बरं. येत तर काय ढेकलं पण नव्हतं.
हां, मला तर येत तर काहीच नव्हतं बरं का.
हम्म.
ते पण कशानं होतं, तसल्या ह्यानं होतो मी.
तेवढ्या पुरी बघायला येत असतील.
अगं ऐकून तर की पोरी बघायला जात होतो खरं, मला तर काय शाळेतलं येत पण नव्हतं.
हम्म.
पण विषय काय होता सांगू का तुला?
हम्म.
अं, मी काय करायचं माहिती आहे का?
हम्म.
अं, पोरी चालल्या, मी उगाच मोकार बघत हिंडायचं त्यांच्याकडे बरं का.
नेमकं ती तुमच्याकडे बघते, तुम्ही त्यांच्याकडं.
हां, अगं मी दिसायला लय हँडसम होतो त्या टायमिंगला, कळालं का?
देख ना म्हणा, तसली इंग्लिश माझ्या पुढे झाडू नका.
हां हां, देख ना देख ना.
नाही तर हँडच मोडीन तुमचं मग.
ऐकी देख ना होतं मग.
आणि वरनं सण आणून बसवीन.
ऐकी पोरी माझ्याकडे बघायचं, मग मी पण त्यांच्याकडे बघायचो.
हम्म.
मग ह्याच्यात जी काय मोकार टायमिंग जातो का, हा, त्या पोरींच्या मागं मोकारपणे फिरणे, ह्यालाच म्हणतात मोकार फिरणं.
हां. हां. हां हां हां. वा वा, छान छान.